काय अपेक्षा?
वाळलेली मका आहे, जर 1500 रुपये घेऊन राहिले, एक महिन्यापासून वाळलेली मका आहे ती, आणि जर 1500 रुपये घेत असेल तर काय शेतकऱ्याचा गन्ना परवडणार आहे? काय परवडणार आहे?
मग एकरीला काय खर्च आला तुम्हाला?
एकरी खर्च 50,000 रुपये, 30 ते 40 हजार रुपये खर्च आहे. एकरामध्ये मका झडू राहिली 20 क्विंटल. काय गन्ना द्यायचा आहे का? कर्ज कसं भरायचंय?
मग
मरून जाईन शेतकरी, फाश्या घेतील. त्याला समजा सरकार एवढी वाळलेली मका, एक महिन्यापासून वाळलेली मका बघून घ्या. मा समजायला आव्हान आहे. तिच्या गांडीत घाला ही मका म्हणून. एक महिन्यापासून काढून जर वाळून जर हे 1500 रुपये घेत असन, लाज वाटायला जोगती बाप आहे. काय कमी आहे याच्यात दाखवा तुम्ही मला फक्त. मला 10चा मावचर दाखवतो, 8चा मावचर दाखवतो. काय घेते? लाज नाही वाटत?
बरोबर आहे.
सरकारला सुद्धा आव्हान आहे माझं. लाज वाटायला पाहिजे सरकारला सुद्धा. का जो शेतकरी पाणी पाणी करून लढतो त्याला जर 1200 1500 रुपये तुम्ही भाव देत असाल ना, कशाला तुमच्या आईच्या गांडीला जागत्या मग. एक महिन्यापासून मका वाळवतो आणि ती जर 1500 रुपये करीत असेल तर काय उपयोग आहे ही मका पिकून? मुख्यमंत्र्याला सुद्धा माका डायरेक्ट चॅलेंज आहे. शेतकऱ्याला फाशी घ्यायला प्रवृत्त करीत सरकार डायरेक्ट आव्हान टाका, बोलून दाखवतो डायरेक्ट. सरकार शेतकऱ्याचा खर्च सुद्धा फिटत नाहीये, पाऊस पाणी याचा काही हेच समजू शकत नाहीये. कांद्याला 200-300 भाव, मकाला 1500 रुपये भाव.
मग
तुमच्या याच्या गांडीला तिथं बसले का?
मग
अरे एक महिन्यापासून मका जर वाळवतोय आणि ते 1500 रुपये भाव देते आहे, लाज नाही वाटत? 1500 रुपये बॅगेची भाव काय 2200 रुपये एक बॅग पेरायला 2200 रुपये.
नाही सर.
त्याला खर्च किती येतो ते सरकारला सांगत देतात 60 रुपये फक्त गुंठा, त्याच्या गांडीला देतं का? शेतकरी आत्महत्या करायला फक्त सरकार प्रवृत्त देत. कॅन्सल केली घरी लावलेली मका गाईला बैडून घाली, देणार नाही.
हा बोला.
एक ध्यानात घ्या, नांगरटीचा खर्च, डिझेल वाढत गेलं पण मात्र ते काही कमी झालं नाही.
हा नाही,
नांगरटीचा खर्च वेगळा, शेतीच्या खादीचे भाव वाढत गेले, ते काही कधी कमी झाले नाही, बरोबर.
कमी नाही झाले. बरोबर.
त्याच्यानंतर पेरणीचा खर्च, बियाण्याचे भाव वाढत गेले, कमी नाही झाले.
वाढत गेले, कमी नाही झाले.
त्याच्यानंतर ते सगळं झाल्यानंतर पिकावर आलेला आळाईला मारण्याचा औषधाचा खर्च तो वाढत गेला, कमी नाही झाला.
वाढला, वाढत, कमी नाही झाला.
त्याच्यानंतर ज्यावेळेस या अवकाळी पावसानं मका पड झाली, काही त्याची नुकसानीला कोणी जबाबदार नाही आहे, ती वेगळी.
भरपाई नाही दिली.
पण मजुरीची संख्या वाढून गेली, सोंगणाराची संख्या वाढून गेली, 1000 रुपये बाजार वाढले, 8 काय 9 हजार रुपये काय.
वाढून गेली, कमी नाही. मग
एकरी मका होती 20 क्विंटल, 20 क्विंटलचे पैसे किती,
20 क्विंटल बरोबर. किती होता खर्च, किती होतो?
खर्च किती आणि शेतकऱ्याच्या पदरात राहतं किती, हे तुम्ही सरकारला आवर्जून सांगा आणि मग मग ही अशी व्हिडिओ पाठवा.
आजच्या भावाने किती पैसे होते आता आजच्या भावानं?
तुम्ही बोला ना, का सरकारने काय केलं पाहिजे ना, भाव वाढवले पाहिजे मक्याला.
काय कांद्याची ती तरा, मकाची ती तरा, आणि शेतकरी शेतकऱ्याच्या बळावर जगणारा देश सांगा तुम्ही.
200 रुपये.
कुठं गेलं शेतकऱ्याचं बळ?
घ्यायचं काय?
हा काय
मग
शेतीची बातमी आहे का?
होतं, काय होतं काय? हा
शेतीची बातमी आहे का एखादी?
मग
काय केलं काय तुम्ही? हा सरकार हा
सरकार काय, सरकार काही नाही करत.
यांना 50 कोटीचे ते गेले
हा
2000 रुपये मानधन देत्या बस.
नाही नाही नाही, ते कशासाठी ते ती त्या बेकाची काय काय उपयोग काय?
नाही, 50 कोटीचा बंगला याचा झाला, जागा घेतली.
हा
शेतीमालाला भाव द्या.
औषधाचे भाव वाढले, बियाणाचे भाव वाढले, मालाचे भाव कमी झाले फक्त.
सगळे नाही नाही, आज बियाणाचे बाजार वाढल्यावर ते कमी होता का?
बाकी सगळ्याचे भाव वाढले आणि मालाचे भाव कमी झाले. नाही
नाही. खादीचे बाजार वाढल्यावर ते कमी होत्या का?
नाही
नाही. डिझेलचे बाजार वाढले ते कमी होत्या का?
नाही,
आणि मग फक्त शेतकऱ्याच्याच बाजारावर लगेच कमी होतं, याचं कारण काय?
आता मका एकरी जर 20 क्विंटल निघली तर 1500 रुपये जर गेली, किती पैसे होते?
हा 20 दीड 30,000 रुपये
30,000 रुपये आले. 30,000 मध्ये 10,000 रुपये सांगायला द्यायचे, राहिले किती?
सोंगायच द्यायचे, 20,000.
20,000 रुपये. तुम्ही नांगरट पाहून तर डायरेक्ट तुमचं याच्यापर्यंत खादीचा अख्खा टोटल खर्च धरा तुम्ही,
1900 रुपये
3800 रुपयाचे बीज लागले एकराला, एक एकराला 2 पिशा लागत्या, म्हणजे 3800 रुपयाचे बी लागलं.
किती पैसे झाले?
ते नांगरटी ट्रॅक्टरचा तो तो खर्च वेगळा सांगा तुम्ही.
वेगळाच.
पण खादीच्या 2 गोण्या जरी घातल्या तरी किती रुपये?
खादीची गोणीची किंमत आहे 2,000 रुपये.
हा
5000 रुपये खात्याचेच होते, दोन गाणे लावले तर.
मक्काच्या भावाला किती आहे? 1500 रुपये. 50 किलोचे किती द्यायचे? 2,000 रुपये द्यायचे. क्विंटलचे पैसे किती द्यायचे? 1500 रुपये द्यायचे.
शिवाय
हा ना, मग सांगितलं ना, एकरी 20 क्विंटल, एकरी 20 क्विंटल.
मका बर का, व्यापाऱ्याकडून माल घेत्या वेळेस हमाली शेतकऱ्याकडून आणि शेतकऱ्याचा माल विकताना हमाली शेतकऱ्याकडून. काय पट्टीवर काटीची तोलई शेतकऱ्याकडून काटी द्या, पैसे मात्र रोख रोख 30 रुपये शेतकऱ्याकडूनच घ्या. त्या काय आहे काय?
पावतीवर नाही.
हा कोणीच वाली नाही का? अरे खरुमुरी डोळे पुसायचे असेल तर चांगल्या पद्धतीने पुसा, नाही तर मिरचीच्या पाण्यात हात बुडीत्या आणि डोळ्याला लावता नाही शेतकऱ्याचं भलं. अरे कशाचं भलं, सोडून द्या.
लिमिट लिमिट
हा खाली सांडायला बाबा किती काळजी घ्यायला पाहिजे एक एक 1400 51 दे दे द्यायला दे आपल्याला.
1450 रुपये, 1481 रुपये,
किती झाले?
1482 रुपये, 1 रुपया, 2, 15, 3, 15, 15 रुपये, 15, 16 रुपये, 15, 17 रुपये, 18 रुपये, 15, 19 रुपये, 1, 2, 15, 20 रुपये, 15, 30 रुपये, 15, 31 रुपये.
पण पाहून घ्या, फक्त बेटा नका देऊ.
15, 31 रुपये, 3 15, 31, 1500 रुपये.
काय भाव गेले बाबा मका?
1531.
1531. कुठले तुम्ही?
मातोश्री.
वाटून किती दिवस झाले मका काढून?
4 दिवस झाले.
4 दिवस. हे पोतं बी तर लय भारी आणलं तुम्ही, पण पोतं बी तर लय भारी आणलं मग. म्हणजे माल खाली सांडला नाही पाहिजे आणि एवढी मेहनत केली आपण, बरोबर आहे की नाही? प्रत्येक शेतकऱ्याने असं पोतं वगैरे आणायला पाहिजे, जेणेकरून माल असा खाली सांडणार नाही आणि नुकसान होणार नाही. काय वाटतं तुम्हाला, बरोबर आहे का? भाव गेले दादा मका?
1500.
1500. कुठले तुम्ही?
उस्मानी.
कुसमडी. किती दिवस झाले मका काढून?
8 दिवस होले.
8 दिवस. बियाणं कुठलं होतं?
ॲडव्हान्स.
751.
हा.
काय अपेक्षा आहेत तुमची?
आमच्या 2000 रुपये.
मग आता
काय करता गेली मग आता, काय करता जे भाव होता त्यांनी.
परवडले का मका?
काय बरोबर?
यंदा काहीच नाही परवडले.
सोंगायला 7,000 रुपये एकर, काढायला 60 रुपये क्विंटल.
हा. हा.
काय राहिलं आम्हाला खायला?
केळं.
काय खायचं आम्ही? हा, शेतकऱ्यांना काय खायचं?
1500 गेली खाली.
1500च गेली. काय परवडलं अशी मग? एवढं टारले टारले भरून आलो, काय खाली करून द्यायचं?
एकरीला काय खर्च आला?
एकरी येईल 10,000 रुपये खर्च.
टोटल खर्च किती आला?
टोटल खर्च येईल 20-22 हजार.
आणि झाले किती आता?
किती होते? 60-70 हजार रुपये भेटतील. किती भेटतात?
आहे ना तुम्ही आपल्याला ॲड होईल काका मका?
हा मका सांगा ना. मक्का 1413.
1413. कुठले तुम्ही?
सुकी गणेशपूर.
किती दिवस झाले मका काढून?
हा, 7, 8, 10 दिवस झाले.
किती दिवस झाले काढून मका? 7, 8, 10 दिवस.